आम्ही पूर्णपणे ठाम आहोत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला जोपर्यंत 8,500 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत नाही, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होत नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम आहोत. शेतकरी आज मरतोय. अतिवृष्टीनं 40-50% पिकं नासून गेले, वाहून गेले. राहिलेल्या सोयाबीनला तर शेतकऱ्यांच्या सरकारनं भाव दिला पाहिजे. माझं सरकारला नम्र विनंती आहे, तुम्हाला देश जगवायचा असेल तर शेतकरी वाचवा. शेतकरी वाचला तर देश जगेल. आणि ही तुम्हाला शेतकऱ्यांची विनंती कळत नसेल तर तुम्हाला गंभीर परिणाम येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचा संतापाला, असं शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे.
9 दिवस झाले तुम्हाला, सरकारनं म्हणावी तशी दखल घेतलेली नाही. सरकारची इच्छा दिसत नाहीये तुमच्या मागणीकडं मान्य करण्यासंदर्भात.
सरकारने 9 दिवसापासून आमच्याकडं या आंदोलनाकडे शेतकऱ्यांचे लक्ष दिले नाही, खरं आहे. आम्ही हे आमची लढाई जिंकेपर्यंत आम्ही ठाम आहोत. जो सरकार दमतंय का आम्ही दमतोय बघू येणाऱ्या काळामध्ये. सरकार जर दमत नसेल, सरकारला जर ही भाषा कळत नसेल, तर येणाऱ्या काळामध्ये सरकारला दमवायची शक्ती ही शेतकऱ्यांच्या मनगटामध्ये आहे. जगाच्या पोशिंद्याची जर तुम्ही अशी अवस्था करत असत जगाचा पोशिंदा तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.
काय सांगणं आहे सरकारला शेवटचं? निर्वाणीचा काही इशारा?
सरकारला माझा एवढंच सांगणं आहे की शेतकऱ्यांचे हे दोन मुख्य प्रश्न आहेत, सध्या ज्वलंत प्रश्न आहेत. शेतात आमच्या शेतकऱ्यांचं रानावर सोयाबीन उभं आहे, त्या सोयाबीनला तुम्ही 8,500 रुपये भाव द्या आणि कर्जमाफी करा, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला शेतकरी उलथवून टाकल्याशिवाय राहणार नाही.
विद्यमान आमदार येऊन गेले, सरकारचे प्रतिनिधित्व करतात ते आपल्या मतदारसंघामध्ये, त्यांनी काही दिलंय का आश्वासन तुम्हाला?
ते आले होते, त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्याशी बोलतो आणि कृषी मंत्र्याशी बोलतो म्हणून सांगितलंय. तर त्याचे आता 4 दिवस झाले येऊन गेले, पण अद्याप त्यांचा निरोप नाही. शेवटी हे लोक सगळ्या कोरड्या सहानुभूती दाखवत आहेत शेतकऱ्यांच्या बाबतीत. त्या कोरड्या सहानुभूती त्यांना येणाऱ्या काळामध्ये जड जाणार आहेत. असंवेदनशील राज्यकर्ते झालेत. या लोकांना हा निर्णय नाही घेतला तर पश्चाताप नक्की होणार आहे.
शेतकऱ्याच्या पिकाच्या देठालाही हात लावाल तर खबरदार असं सांगणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये आज घटतं उत्पन्न, वाढती उत्पन्न, उत्पन्नावरचा खर्च आणि घटते भाव या परिस्थितीमध्ये शेतकरी अडकलेला आहे. आणि या शेतकऱ्यांचा आवाज घेऊन विजय घाडगे पाटील इथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्याच्यासाठी आम्ही सगळेजण आज इथं आलेलो आहोत. सोयाबीनची परिस्थिती अशी आहे की 2014 साली देवेंद्र फडणवीस 6,000 रुपये सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी आंदोलन करत होते आणि आज ते स्वतः 2014पासून आतापर्यंत सत्तेमध्ये आहेत. तर 2014 साली जर त्यांना 6,000 रुपये भाव पाहिजे होता तर आज 2024मध्ये आपण उभे आहोत. या 2024मध्ये विजय घाडगे पाटील यांनी जर 8,500 रुपये सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे अशी जर मागणी केली असेल तर ती रास्तच असली पाहिजे, ती चुकीची कशी असू शकते. त्याच्यामुळे विजय घाडगे पाटील यांच्या या मागणीला सरकारने, खास करून देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला पाहिजे. याचं कारण असं आहे की त्यांची स्वतःचीच मागणी 6,000 रुपये भावाची होती. आपण पाहतोय की सोयाबीनचा पेरणीचा खर्च वाढला आहे, त्याच्यानंतर काढणीचे दर तर दरवर्षीच वाढत असतात आणि यावर्षी दुर्दैवाने पावसामुळे उत्पन्नही घटलेलं आहे. या परिस्थितीमध्ये शेतकरी अडकला आहे आणि 2014 सालीचा भाव आणि 2024 सालीचा भाव हे जर आपण पाहिलं तर जवळपास भाव आहे तिथंच आहेत. कसल्याही परिस्थितीमध्ये सोयाबीनचे भाव वाढलेले नाहीत. मधल्या काळात वाढलेले भाव परत कमी झाले. त्याच्यामुळे केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी शेतकऱ्याच्या या परिस्थितीला अतिशय गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि समाजाच्या शेतकऱ्याच्या विविध प्रश्नांवरती विजय घाडगे पाटील हे नेहमीच आंदोलन करत आलेले आहेत समाजहितामध्ये आणि आज त्यांच्या आंदोलनाला आज 9वा दिवस आहे. दुर्दैवाने मला हेच म्हणावंसं वाटतं की प्रशासनाच्या वतीने थातूरमातूर उपाय केले चाललेले आहेत, पण गांभीर्याने या आंदोलनाला घेतलं जात नाही आहे. आणि 9 दिवस जर एखादा तरुण आंदोलनाला बसला असेल तर त्या 9व्या दिवशी जेवढं गांभीर्य सरकारने दाखवलं पाहिजे, दुर्दैवाने तेवढं गांभीर्य सरकारकडनं दाखवण्यात येत नाही आहे. माझी सरकारला इशारा वजा विनंती आहे की आपण आता तरी या आंदोलनाला ज्या गांभीर्याने पाहिलं पाहिजे त्या गांभीर्याने घेऊन ठोस पावलं उचलली पाहिजेत आणि विजय घाडगे पाटील यांना आश्वस्त केलं पाहिजे की तुमच्या मागणीच्या पाठीशी आम्ही आहोत आणि येत्या काळामध्ये या मागणीच्या दृष्टीने ठोस पावलं राज्य सरकारकडनं उचलली जातील आणि मला अपेक्षा आहे की सरकार या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई करेल.
तर एकीकडे बघायला गेलं तर सरसकट सगळीकडेच महागाई वाढते, फक्त शेतीमालालाच भाव वाढत नाही.
तेच झालं आहे, राज्यकर्ते अतिशय असंवेदनशील झालेत, व्यावसायिक झालेत. राज्यकर्त्यांनी शेतजमिनीच्या भावाकडे लक्ष देतानाच शेतमालाच्याही भावाकडे लक्ष दिलं पाहिजे.
शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी म्हणजे सोयाबीनला 8,500 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्याचे गेल्या 4-5 वर्षामध्ये शेतीमालाला भाव नसल्यामुळं शेतकऱ्याचं कर्ज वाढलंय, कर्जाचा डोंगर शेतकऱ्यावर झाला आहे. शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमुक्त व्हावं आणि सोयाबीनला 8,500 रुपये भाव मिळावा म्हणून एक अल्पउधारक शेतकरी विजयकुमार घाडगे पाटील, विद्यार्थी आघाडी छावाचे यांनी 9 दिवस झाला आज उपोषणाला बसलेत. 9 दिवसामध्ये शेतकऱ्यांनी स्वतःचे ट्रॅक्टर घेऊन रॅली काढली. तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी काल 1000-2000 शेतकऱ्यांनी 3 तास रस्ता रोको केला, पण प्रशासन ह्या गोष्टीकडे बघायला तयार नाही. आम्ही दुपारी तहसीलदार महोदयाबरोबर चर्चा केली, आमचा पत्रव्यवहार केला असं त्यांनी सांगितले, पण तिकडून मुंबईहून मंत्रालयातून कसलाही प्रतिसाद मिळालेला नाही असं आम्हाला कळालं. म्हणून आम्ही सगळे शेतकरी या तालुक्यातले शेतकरी महिला आम्ही उद्याच्या दिवस वाट बघणार आहोत. परवा दिवशी 28 तारखेला 2 वाजता औशाच्या पाझर तलावामध्ये जलसमाधी घेणार आहोत आणि जलसमाधी घेऊन आणि आमची जलसमाधीमध्ये जर आमचं बरं वाईट झालं तर ती सगळी जिम्मेदारी सरकारची राहील असं इशारा देण्यासाठी आम्ही निवेदन तहसीलदार महोदयांना दिलेलं आहे.
किती जण घेणार?
जलसमाधीत जवळपास 100-150 लोक महिला आणि पुरुष इथं येणार आहेत.